साठी दोन चॉकलेट आहे, चॉकलेट कुठे कुठे भेटतात की.
उत्तरेमध्ये इतका दबदबा निर्माण केला की उत्तरेचा शत्रू अगदी नादिरशहा सुद्धा बाजीरावांचं नाव ऐकताच मोहिमेवर येत असलेला नादिरशहा दिल्लीच्या पलीकडेच गेला. म्हणजे हा इतका जास्त होता की ते आपल्या तळापासून पळतच अस जवळ असलेल्या नर्मदेमध्ये जायचे, डुबकी मारायचे, तासन तास नर्मदेमध्ये ते बुडून राहायचे. काशीबाई आल्यानंतर ते फक्त काशीबाईला पाहून मस्तानी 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 असं त्यांच्या तोंडून शब्द निघत होते. आणि ग्वाल्हेरचं या सिंधिया घराण्याने ही समाधी या ठिकाणी बांधलेली आहे. अतिशय सिद्धेश्वर आणि मी आज आलो आहे रावेरखेडी या ठिकाणी. मध्य प्रदेशातील खरगोण जिल्ह्यात असणारं हे ठिकाण आहे आणि या ठिकाणी आहे पहिले बाजीराव पेशवे यांची समाधी. तर आता आपण मध्ये जाऊया आणि बाजीराव पेशवे यांची समाधी पाहूया. चला मग.
चॉकलेट आहे, चॉकलेट कुठे कुठे भेटतात की. त्याच्यातलं इथं कुठं मला तर कुठं दिसलंच नाही. कोणती? हा. घेतली का? कालच घेतली.
माझ्या पाठीमागं ही आहे पहिले बाजीराव पेशवे यांची समाधी. ही आहे रावेरखेडी या गावी आणि रावेरखेडी हे गाव मध्य प्रदेशातील खरगोण जिल्ह्यामध्ये आहे. ओंकारेश्वर पासून अतिशय जवळ असणारं हे ठिकाण आहे आणि ओंकारेश्वर ते महेश्वर. माझ्या पाठीमागं ही आहे पहिले बाजीराव पेशवे यांची समाधी. ही आहे रावेरखेडी या गावी आणि रावेरखेडी हे गाव मध्य प्रदेशातील खरगोण जिल्ह्यामध्ये आहे. ओंकारेश्वर पासून अतिशय जवळ असणारं हे ठिकाण आहे आणि ओंकारेश्वर ते महेश्वर हायवेवर हायवे पासून आठ किलोमीटर मध्ये आल्यानंतर हे गाव लागतं. नर्मदेच्या काठावर असणारं हे गाव आहे. या ठिकाणी पहिले बाजीराव पेशवे यांचं निधन झालं होतं आणि तेच हे ठिकाण आहे, त्यांची ही समाधी आहे. तर त्यांचं निधन कसं झालं होतं, त्यांचा मृत्यू कसा झाला होता ते मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ पूर्णपणे पहा.
इसवी सन सतराशे चाळीस साली बाजीराव पेशव्यांचं निधन झालं. चाळीस वर्ष अवघं त्यांचं वय होतं आणि त्यांनी वीस वर्ष पेशवेपद सांभाळलं. सतराशे वीस ते सतराशे चाळीस अशा वीस वर्षात त्यांनी आपल्या पेशवेपदांची कार्यकिर्द यशस्वीपणे पार पाडली. उत्तरेमध्ये इतका दबदबा निर्माण केला की उत्तरेचा शत्रू अगदी नादिरशहासुद्धा बाजीरावांचं नाव ऐकताच मोहिमेवर येत असलेला नादिरशहा दिल्लीच्या पलीकडेच गेला. म्हणजे इतकी बाजीराव पेशव्यांची दहशत या संपूर्ण भागामध्ये होती. वचक असा जबरदस्त त्यावेळी सगळ्या पूर्ण बुंदेलखंड असेल किंवा उत्तरेकडील सगळे राजस्थान किंवा जे सगळे राजे आहेत त्या सगळ्यामध्ये बाजीरावांचा वचक जास्त होता. अतुलनीय असा पराक्रम, शौर्य बाजीरावांकडे होतं. म्हणूनच बाजीरावांना अतुलनीय योद्धा असं सुद्धा म्हटलं जातं, अजय योद्धा असं सुद्धा म्हटलं जातं. बाजीराव पेशवे यांचा तळ ते मोहिमेवर असताना यांचा त्यांचा तळ रावेरखेडी या ठिकाणीच पडला होता आणि त्यांना खूप ताप आला होता, उष्माघाताचा त्रास त्यांना झाला होता, भरपूर ताप आला होता आणि त्यामुळे ते आजारी होते. अनेक वैद्यांनी त्यांच्यावर उपचार केले, औषधे दिली, परंतु त्यांचा जो ताप आहे तो कमी झाला नाही. दाह इतका जास्त होता की ते आपल्या तळापासून पळतच अस जवळ असलेल्या नर्मदेमध्ये जायचे, डुबकी मारायचे, तासनतास नर्मदेमध्ये ते बुडून राहायचे आणि परत यायचे. यामुळे उलट परिणाम झाला, त्यांना थंडी वाजून आली आणि त्यांचा जो ताप आहे तो जास्त वाढला आणि याचा परिणाम मग त्यांचं त्यानंतर निधन झालं. दोन दिवस आधी त्यांना भेटायला काशीबाई आल्या होत्या आणि काशीबाई आल्यानंतर काशीबाई आल्यानंतर ते फक्त काशीबाईला पाहून मस्तानी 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 असं त्यांच्या तोंडून शब्द निघत होते आणि काशीबाईला थोडं विचित्र वाटलं. त्यांनी सेवक जो होता तो कुंवर, त्याला विचारलं की राव म्हणायची, रावणे राऊ सॉरी राव राऊ असं नाव, की यांनी माझं नाव घेतलं होतं का काशीबाई? तर त्यावेळी कुंवर म्हणाला की बाईसाहेब, दोन दिवसाआधी तुमचंच नाव बाजीरावा घेत होते, काशीबाई काशीबाई, तुमची आठवण त्यांनी भरपूर काढली. ते म्हणाले की काशीबाईने अठ्ठावीस वर्ष संसार चांगल्या पद्धतीने सांभाळला, अतिशय छान पद्धतीने सेवा केली आणि तुमचे खूप गुण गायले. त्यावेळी काशीबाईंना ते ऐकून चांगलं वाटलं. आणि दुसऱ्या दिवशी मात्र ज्यावेळी काशीबाई अजिबातच ते ओळखत नव्हते, फक्त त्यांच्या तोंडी मस्तानी नाव होतं, हे एक अतुलनीय पराक्रम असणारा योद्धा ज्याने आपल्या चाळीस वर्षाच्या कालावधीत एक्केचाळीस लढाया लढल्या आणि कोणतीही लढाई हरली नाही, अजय असणारा हा योद्धा उष्माघाताच्या त्रासामुळे, तापामुळे या रावेरखेडी या गावी या वीर योद्ध्याला मरण आलं. आणि या ठिकाणी त्यावेळी समाधी बांधली असेल, परंतु जे शिंदे घराणं आहे ग्वाल्हेरचं, या सिंधिया घराण्याने ही समाधी या ठिकाणी बांधलेली आहे. अतिशय थोडंसं लांब आहे हे ठिकाण आणि दुर्लक्षित असं ठिकाण आहे. या ठिकाणी थोडासा विकास व्हायला पाहिजे, कारण इतिहासामध्ये जे पराक्रमी वीर झाले त्यापैकी एक पराक्रमी आणि महान योद्धा असणारे बाजीराव, त्यांची ही समाधी दुर्लक्षित राहता कामा नये, याकडे लक्ष दिलं पाहिजे. हीच ती नर्मदा नदी आहे. याच नर्मदा नदीत बाजीराव तासनतास बुडून राहायचे, कोणाचंही ते ऐकत नसत. नदीत असताना त्यांना असा भ्रम व्हायचा की समोरून शत्रू येत आहे. त्यावेळी ते हातात दांडपट्टा घेऊन नदीपात्रात पळत जायचे आणि युद्ध केल्यासारखं ते करायचे. थोडक्यात तापीचा त्यांच्यावर खूप मोठा असा परिणाम झाला होता, त्यामुळं ते असं कृत्य या नदीमध्ये करायचे.